बचत गटांनी निर्माण केलेल्या मालाला जागतिक बाजारपेठेत मोठी मागणी आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद kolhapur यांच्या वतीने आयोजित विभागीय ताराराणी महोत्सव 2024 मध्ये केले. या महोत्सवाचे उद्घाटन मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले,
बंधू भगिनी आणि मित्रांनो, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष यांच्या वतीनं 7 दिवसाचं हे बचत गटाने तयार केलेल्या मालाच्या विक्रीचा हा महोत्सव सुरू केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की कोरोना काळानंतर हा महोत्सव आपला बंद झालेला होता, तो या वर्षीपासून पुन्हा आपण चालू केलेला आहे. असाच राज्यामध्ये ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून महालक्ष्मी सरस हे BKCच्या ग्राउंडवर फार अतिभव्य प्रमाणात आपण भरवत होतो, त्याचाही शुभारंभ कोरोनानंतर गेल्या वर्षी या वर्षी झालेला आहे. आता वास्तविक या महोत्सवांची आवश्यकता काय आहे, वास्तविक महिला बचत गटाची कल्पना कशी आली आणि याचं महत्त्व किती आहे, देशाच्या अर्थकारणामध्ये हे काय काम करू शकतात हे दाखवणारं हा महोत्सव आहे. आपल्याला कदाचित माहिती नसेल, बांगलादेशाचे एक मोहम्मद युनुस या मोठ्या प्रख्यात अर्थतज्ञांनी या बचत गटाची निर्मिती त्या देशामध्ये केली आणि हा देश सगळ्या जगामध्ये गरीब देश म्हणून ओळखला जात होता. त्यांनी ग्रामीण भागातल्या महिलांना एकत्र केलं, महिलांची बचत गटाची कल्पना रुजवली आणि ग्रामीण बँक काढून त्यांनी कर्ज पुरवठा सुरू केला आणि त्यांनी तयार केलेल्या बाजार मालाला चांगली बाजारपेठ मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्याबद्दल त्यांना नोबेल प्राईजही मिळालं आणि त्यांनी उत्कृष्ट बँक चालवली आणि त्या बँकेचा NPA हा 0% राहिला. आणि मला वाटते ती कल्पना जगानं घेतली आणि विशेषतः आपण जी विकसित राष्ट्र आहोत की ज्याची लोकसंख्या ही आता 140 कोटी पार केलेली आहे आणि 50% महिलांचा त्यामध्ये संख्या आहे, एवढ्या मोठ्या महाकाय देशामध्ये महिलांना आपल्या हाताला काम देण्यासाठी सरकार पुढं आलं. त्यांनी एखादी चांगली योजना आखली की किती कल्पकतेनं आणि किती प्रभावीपणानं महिला काम करू शकतात हे आपण दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून ज्याचा सत्कार आपण केला की या कोल्हापुरी चपलाचं क्लस्टर आणि त्यासाठी आपण 340 कोटी रुपयाचा निधी अशा अनेक प्रकारच्या कल्पना राबवण्याचा आपण प्रयत्न केला आणि हे डिजिटल पद्धतीनं विक्री व्हावी म्हणून आपण ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यासुद्धा डिजिटल व्यवस्थेच्या मार्केटिंग व्यवस्थेमध्ये सुद्धा या मालांचा आपण समावेश केला आणि जगभरातून अनेक वस्तूंना मागणी आली. आपल्याला माहिती आहे की आपण kolhapur जिल्ह्याचे 3-4 वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये खाद्यपदार्थच आपण जास्त पद्धतीनं तयार करतो. त्या खाद्यपदार्थामध्ये आपल्याला गूळ हा आपला सगळ्यात प्रसिद्ध आहे. आता सेंद्रिय गुळाला जास्त मागणी आहे आणि या सेंद्रिय गुळाकडं आता अनेक बचत गट वळलेले आहेत. त्यानंतर दुग्ध व्यवसाय हा दुसरा फार मोठा व्यवसाय आहे. आपल्याकडे खवा आणि बासुंदी ही अतिशय उत्कृष्ट होते, त्याची विक्री मोठ्या प्रमाणात आपल्या देशात आणि परदेशामध्ये होत असते. मसाले, चटणी ज्याचा उल्लेख मगाशी देसाई मॅडमनी केला, या सर्व पदार्थाला फार मोठी मागणी आहे. वस्तूमध्ये चप्पल आहेत, वस्तूमध्ये कोल्हापुरी फेटा आहे, अशा अनेक वस्तू आपण तयार करून या kolhapur जिल्ह्याचं वैशिष्ट्य आपल्याला या निमित्ताने फार मोठ्या प्रमाणात आपण करता येईल. म्हणून आता या kolhapur जिल्ह्यामध्ये एकूण 26,000 बचत गट आहेत, 1200 ग्रामसंघ आहेत आणि 67 प्रभाग संघ आहेत. यांना 15,000 ते 30,000 पर्यंत आपण कर्ज देतो आणि या प्रत्येक बचत गटाला 7% दरानंच कर्ज पुरवठा करण्याचं शासनाचं आणि रिझर्व्ह बँकेचं धोरण आहे.
यानंतर महोत्सवाविषयी बोलताना प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने म्हणाले.
की ज्यावेळेला आम्ही बचत गटांचे प्रस्ताव करायला लागलो त्यावेळेला बँका त्यांच्या परतफेडीचे स्वरूप हे नियमितपणे असल्यामुळे बँका खुशीने प्रकरण करायला लागल्या आणि मग बँका आमच्याकडे यायला लागल्या आणि कर्ज प्रकरणं व्हायला लागली आणि महिलांचा जो आर्थिक उन्नतीचा कार्यक्रम आहे किंवा मार्ग आहे तो एकदम सुकर झाला. हा साधारणपणे 1999 पासून 2011 पर्यंत झाला आणि 2011ला राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान NRLM आणि आपल्या महाराष्ट्रात MSRLM या पद्धतीनं अस्तित्वात आला. परंतु सुरुवातीला हे स्वरूप होतं MSRLM काही जिल्ह्यामध्ये झाला की ज्या जिल्ह्यांचे मानव विकास निर्देशांक कमी आहेत, विभागनिहाय असा एक जिल्हा निवडला गेला होता ज्यामध्ये आपल्या पुणे विभागात सोलापूर होता आणि काही महाराष्ट्रातले निवडक जिल्हे होते की ज्यांना इंटेन्सिव्ह स्वरूपानं MSRLM हा राबवला जात होता. परंतु साधारणपणे 2019ला सर्व जिल्हे राज्यातले इंटेन्सिव्ह केले झाले आणि त्यामध्ये kolhapur जिल्हा पण समावेश झाला. आणि त्यानंतर मात्र आपला जिल्हा इंटेन्सिव्हमध्ये आता प्रकल्प संचालक मॅडमने डिटेल सांगितलं, मी त्यामध्ये जात नाही. परंतु आज ज्या आपण प्रदर्शनाच्या निमित्ताने आपण एकत्र आलो, या प्रदर्शनाची सुरुवात पहिला राष्ट्रीय पातळीवर सरस म्हणून प्रदर्शन आयोजित केलं जात होतं, जे साधारणपणे 2004ला महाराष्ट्रामध्ये मुंबई ते महालक्ष्मी सरस या नावाने अस्तित्वात आल्याने सुरू झालं.
त्यानंतर 2009ला जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शनं सुरू झाली. म्हणजे जवळजवळ आता 15 वर्ष त्यात मध्ये थोडासा कोरोनाचा काळ होता, परंतु आपण 15 वर्ष हे जिल्हास्तरीय प्रदर्शन जे आपण आता ताराराणी महोत्सव या नावानं आयोजित करतो आहोत ते आपलं सुरू होत आहे. 2020ला शेवटचं जे आपलं प्रदर्शन झालं ते आयर्विन हायस्कूलच्या ग्राउंडवर झालं होतं आणि त्यावेळेला मी प्रकल्प संचालक म्हणूनच काम करत होतो. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की तत्कालीन ग्रामविकास मंत्री जे आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माननीय नामदार हसनजी मुश्रीफ साहेब यांच्याच हस्ते त्यावेळेला उद्घाटन झालं होतं. त्यामध्ये जवळजवळ ह्या प्रदर्शन ते जिल्हास्तरीय असल्यामुळे 5 दिवस होतं, आपलं आता विभागीय आहे 7 दिवस चालणार आहे. त्यामुळे त्या जिल्ह्याच्या प्रदर्शनात सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद कोल्हापूरकरांनी दिला होता. 60 ते 65 हजार ग्राहकांनी भेट दिली होती, वस्तू खरेदी, भोजनाचा आस्वाद घेतला होता आणि जवळजवळ 50 लाखांहूनही अधिक उलाढाल त्या प्रदर्शनात झाली होती.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा परिषद प्रकल्प संचालक सुषमा देसाई यांनी केले. यावेळी प्रास्ताविकात सुषमा देसाई म्हणाल्या,
उमेद अभियान चालू होण्यापूर्वी साधारण 2000 पासून आपल्या जिल्ह्यामध्ये बचत गटाची चळवळ, बचत गट फॉर्मेशन चालूच होतं, परंतु त्याला अभियान स्वरूपामध्ये 2019 पासून एक स्वरूप आलं आणि दशसूत्रीच्या धाग्यामध्ये हे स्वयंसहायता समूह विणले गेलेले आहेत आणि जवळजवळ आज अखेर 26,000 बचत गट स्थापन झालेले आहेत. हे बचत गट व्यवस्थित चालावेत, त्यांना बँक कर्ज मिळावं आणि मिळालेल्या कर्जाचा पैशाचा विनियोग चांगला व्हावा ह्याच्यासाठी जवळजवळ 1,500 CRP ताई आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर आपला तालुक्याचा आणि जिल्ह्याचा स्टाफसुद्धा, उमेदचा स्टाफसुद्धा यांना नेहमी मार्गदर्शन करत असतो. बँक सखीच्या माध्यमातून यांना बँकेमार्फत कर्ज उपलब्ध होतं. आणि सर, आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की 2019 नंतर ह्या 4-5 वर्षात कोरोना काळ असूनही बँकांच्या मार्फत आज अखेर आपल्या ह्या बचत गटांना 750 कोटी रुपयाचं कर्ज दिलं गेलेलं आहे.
यावेळी महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या खरेदीसाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी व्यासपीठावर नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष बाबासो पाटील असुर्लेकर, ग्रामपंचायत विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन मनीषा देसाई, जिल्हा समन्वयक अधिकारी सचिन कांबळे, माध्यमिक शिक्षण अधिकारी एकनाथ अंबोपकर, प्रभारी पाणीपुरवठा अधिकारी प्रसाद बारटक्के, महिला बालकल्याण अधिकारी शिल्पा पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी माधुरी परीट आदी उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.